आंबा फळांचा राजा. आता आंबा कुणाला आवडत नाही? लोक तर उन्हाळ्याच्या महिन्यांची आतुरतेने वाट पाहतात. का? तर आंबा खायला मिळावं म्हणून. पण खुद्द मुंबईमध्ये सुद्धा आंब्यांची एक प्रसिद्ध जात होती आणि हा मुंबईत पिकवलेला आंबा तर थेट मुघल बादशाह शहाजहानापर्यंत पोचता केला जायचा, हे तुम्हाला ठाऊक आहे का? नमस्कार, मी धवल कुलकर्णी आणि आज मी तुमच्यासमोर नेहमीप्रमाणेच इतिहासातील एक अज्ञात पान उलगडून दाखवणार आहे. माझगाव एक एक काळचे मच्छगाव. मुंबईतल्या 7 बेटांपैकी एक असलेल्या या बेटाला तिथे वास्तव्य करणाऱ्या आद्य मुंबईकर कोळी समाज हा मच्छगाव नावाने ओळखायचा. काही लोक या भागाला मत्स्यग्राम या संस्कृत प्रचूर नावानेही ओळखायचे. याच माझगावमध्ये पिकणारे आंबे हे मुघल बादशाह शहाजहान सुद्धा खायचा. इतकंच नाही तर त्या काळात मुंबई ते आग्रा आणि दिल्ली या दरम्यान विशिष्ट अंतरावर मुघलांनी माणसं ठेवली होती. का? तर माझगावचा आंबा शहाजहानाच्या डायनिंग टेबलपर्यंत पोहोचवण्यासाठी. असं म्हणतात की शहाजहान हा माझगावचा आंबा सोडून दुसरा कुठलाही आंबा खायला नकार द्यायचा. म्हणजे आंबा जर फळांचा राजा असेल तर माझगावचा आंबा हा फळांचा बादशाह होता, सम्राट होता असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. या आंब्याचा उल्लेख थॉमस मूर या आयर्लंडमधील कवीने 1817मध्ये लिहिलेल्या लला रूक या पुस्तकामध्ये सुद्धा केला आहे. माझगावचा हा आंबा लुसलुशीत आणि प्रचंड गोड होता. माझगावमधल्या एका आमराईत हे आंबे पिकत असत. या झाडांना वर्षातून दोनदा फुलांचा बहर यायचा. या फुलोऱ्याचं आणि आंब्यांचं रक्षण करण्यासाठी मुघल सैनिकांचं एक खास पथक सुद्धा तिथे तैनात करण्यात आलं होतं. मारिया ग्राहम या इंग्रज महिला 1809मध्ये त्यांचे नौदलात अधिकारी असलेले वडील यांच्यासोबत मुंबईत आल्या होत्या. त्यांनी भारतामध्ये प्रचंड प्रवास केला आणि पुढे त्यावर एक पुस्तक सुद्धा छापले. या पुस्तकामध्ये ग्राहमबाई असं म्हणतात की माझगाव हा भाग तिथल्या आंब्यांसाठी प्रसिद्ध आहे. इथले आंबे म्हणजे मी आत्तापर्यंत खाल्लेले सर्वोत्कृष्ट आंबे आहेत. ज्या आंब्याच्या झाडातून इतर झाडांसाठीची कलमं काढण्यात आली होती त्या झाडाला आंब्याच्या सीझनमध्ये सैनिकांच्या मार्फत खास मानवंदना देण्यात येत असे असं तर सांगतात. माझगावमध्ये असलेल्या माथार पखाडी या भागाला असंच नाव पडलं असावं. याचं कारण म्हणजे तिथे 1800च्या आसपास असलेल्या आंब्यांच्या बागांमुळे, ज्यांना म्हातार म्हटलं जाईल. आता शहाजहानाला आवडणारा आंबा हा म्हातार पखाडीतच पिकत असेल का? शक्यता आहे.
कारण तिथे जवळपास आंबावाडी नावाचा एक भाग सुद्धा आहे. माझगावच्या आंब्यांना फक्त भारतातच मागणी होती असं नाही, त्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सुद्धा डिमांड होता. सन 1847मध्ये येमेन या देशात असलेल्या एडन या शहरामध्ये उपलब्ध असलेल्या फळफळावळीच्या बद्दल एक रिपोर्टमध्ये असा उल्लेख आहे की इथे मिळणारे आंबे चवीमध्ये त्यातल्या त्यात माझगावच्या आंब्यांच्या आसपास येतात. आता हा आंबा नेमका होता तरी कसा? तर साधारणपणे पेर म्हणजे नासपतीच्या आकाराच्या असलेल्या आंब्याला खालच्या भागात एक शिंगासारखं छोटं टोक होतं. 1875मध्ये छापलेल्या मुंबई शहराच्या एका गाईडमध्ये म्हणजे मॅक्लिन्स गाईड टू बॉम्बे मध्ये असा उल्लेख आहे, गोव्यातला हापूस आंबा आणि माझगावचा आंबा यांना प्रचंड मागणी आहे. महत्त्वाचं म्हणजे या रिपोर्टमध्ये असं सांगण्यात आलं आहे की या दोन्हीमध्ये सुद्धा माझगावचा आंबा काहीसा वरचढ ठरतो. याबाबत कॅप्टन रमेश बाबू यांनी माय ओन माझगाव या पुस्तकात लिहिलं आहे. आज सुद्धा हापूस आंबा आपल्याला बाजारात मिळतो. बऱ्याचदा तर असं होतं, कर्नाटक, गुजरात आणि इतर ठिकाणी पिकवला गेलेला हापूस हा रत्नागिरी किंवा देवगडचा हापूस आहे असं सांगून चढ्या किमतीला ग्राहकांच्या गळ्यात बांधण्यात येतो. पण दुर्दैवाने माझगावचा हा आंबा मात्र मार्केटमधून काय पृथ्वीवरून सुद्धा नाहीसा झाला आहे. याचं कारण काय तर नागरीकरण. विकासाच्या नावाने कदाचित कसलाही पुढचा मागचा विचार न करता ही झाडं कापून टाकण्यात आली असावी. तसं झालं नसतं तर कदाचित या आंब्याने आज सुद्धा हापूस आंब्याला चवीमध्ये मागे टाकलं असतं. या माझगावच्या आंब्याचं एक चित्र मात्र उपलब्ध आहे, तीच या फळाची एकमेव आठवण. पण यातून आपण सगळ्यांनी एक धडा घेतला पाहिजे. आज सुद्धा रायवळ आंब्यांच्या बऱ्याच जाती, गावठी आंब्यांच्या बऱ्याच जाती महाराष्ट्रात अस्तित्वात आहेत. या प्रजाती टिकवणं हे फार गरजेचं आहे, कारण येणाऱ्या पिढ्यांना या आंब्यांची चव चाखता आली पाहिजे. तर मित्रांनो, माझा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे मला माझ्या Twitter हँडलवर आणि ईमेल IDवर सांगायला विसरू नका आणि बघत रहा फक्त Mumbai Tak.